पाथरी येथे बाबाजानी दुर्राणी यांच्या नेतृत्वाखाली पालिकेवर धडक मोर्चा. पाथरी शहरांतर्गत मूलभूत सोयीसुविधांच्या प्रश्नाकडे नगरपालिका प्रशासनाद्वारे होणाऱ्या अक्षम्य दुर्लक्षपणाच्या निषेधार्थ माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी मोठा धडक मोर्चा काढण्यात आला. शहरातील चौक बाजार परिसरातून उपविभागीय अधिकारी कार्यालयावर काढलेल्या या मोर्चामध्ये पाथरीतील हजारो नागरिक सहभागी झाले होते. यावेळी मोर्चेकऱ्यांनी पालिकेवरील प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी यांच्या अनागोंदी कारभारावर जोरदार टीका टिप्पणी केली. पाथरी शहरामध्ये नगर परिषदेमार्फत दर 2 दिवस आड करून पाणी पुरवठा करणे अपेक्षित असताना 10-10 दिवस पाणी पुरवठा बंद ठेवण्यात येतो आहे. याबद्दल मोर्चेकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. साफसफाईचा विचार केला तर शहरातील सर्व भागातील नाल्या तुंबलेल्या आहेत, ज्यामुळे रस्त्यावर नाल्यातील घाणपाणी पसरत आहे. याविषयी मोर्चेकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. गोरगरीब नागरिकांनी उधार उसने पैसे घेऊन आपल्या घरकुलांचे बांधकाम पूर्ण केले आहे. विशेष म्हणजे काही लाभार्थी नवीन घरामध्ये राहण्यासाठी सुद्धा गेले आहेत आणि काही लाभार्थ्यांची छत लेवल घरकुल बांधकाम झालेले आहे. तरी देखील प्रधानमंत्री आवास योजना व रमाई आवास योजना अंतर्गत लाभार्थ्यांना घरकुलाचे हप्ते नगर परिषद जमा करत नाही, अशी तीव्र खंत मोर्चेकऱ्यांनी व्यक्त केली. तसेच पूर्णवेळ मुख्याधिकाऱ्यांची नियुक्ती व्हावी यासह अन्य मागण्या मोर्चेकऱ्यांनी केल्या. या मोर्चामध्ये शहरातील असंख्य नागरिकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
भ्रष्ट कारभारच्या विरोधामध्ये आणि नगरपालिकेमध्ये जे मूलभूत नागरिकाची सुविधा आहे त्याच्यावर प्रशासकाच्या आणि मुख्याधिकाऱ्याच्या दुर्लक्षामुळं हे पाथरी शहराला जे 2 कोटीचा स्वच्छता बक्षीस मिळालं आहे, आज पाथरी शहर एक वकांडाचे स्वरूप धारण केलेलं आहे. पाथरी शहरामध्ये घरकुलाचे लोकाला वेळेवर हप्ते मिळत नाही. पाथरी शहरामध्ये लोकांना वेळेवर पाणी मिळत नाही. 10-10 दिवस आड करून पाणी ह्या ठिकाणी येत. कर्मचाऱ्याचे पाणी पुरवठावाल्याचे 6-6 महिन्यापासून पगारही थकलेले आहे. ते बिचारे काम करायला परेशान आहे. म्हणजे असे मूलभूत जे सुविधा आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे जे काही विकासाच्या नावाने पाथरी शहरामध्ये कामं चालू आहे, सिमेंटचे रस्ते एकदम बोगस आणि थर्ड क्लास केले, जे इलेक्ट्रिक पोल गावामध्ये उभे केले ते वाऱ्याने पडले. ते पैसे खाण्याचं काम हे नगरपालिकेच्या माध्यमातून ह्या ठिकाणी काही या ठिकाणी म्हणजे शिंदे गटाचे लोक, शिंदे सेनेचे लोक ह्या ठिकाणी हे माध्यमाने करतात. तर ह्याच्या विरोधामध्ये आम्ही आज ह्या ठिकाणी मोर्चा काढून हे प्रशासनाला जागरूक करण्याचं काम ह्या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे मोर्चा पाथरीचे फक्त नागरिक, पाथरी शहराचे आहेत, ग्रामीण भागाचा कोणी नाही याच्यात, पण प्रमुख काही लोक होते, यांनी यशस्वीपणे आम्ही लोकशाही मार्गाने मोर्चा काढून या ठिकाणी प्रशासकाला निवेदन दिलं आणि जे मुख्य मागण्या आहेत ते त्याने मान्य केले आणि तातडीने घरकुलाचे हप्ते आणि पाणी पुरवठा आणि स्वच्छता ह्याच्यावर लक्ष देते असं त्याने आश्वासन दिलं. एवढंच आजच्या मोर्चेचा उद्देश होता.